ही रील तुम्ही इंस्टावर पाहिली असेल आणि तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की ही यात्रा कुठली आहे आणि ही एवढी प्रसिद्ध यात्रा काय कशी काय आहे, तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पट्टणकोडोलीची श्री विठ्ठल बिरदेव यात्रेबद्दल चार वैशिष्ट्य सांगणार आहे. त्यातील पहिलं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा जरी धनगर समाजाची असली तरी 12 बलुतेदारांना इथे मानपान असतो. त्याच्यामुळे ह्या यात्रेत सर्व समाजाची लोक मिसळतात. त्याचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे भावांनो, अंजनगावहून फरांडे भक्त देवाला भेटण्यासाठी जवळजवळ एक महिनाभर चालत येतात आणि देवाला येऊन पट्टणकोडोली येथे येऊन देवाची भाकणूक आणि हेडाम खेळतात. तिसरी गोष्ट म्हणजे भावांनो, या यात्रेसाठी महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारतातून भावी भक्त येतात. खास करून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातून भावी भक्त येतात. त्याच्यामुळे जवळजवळ 8 ते 10 लाख एवढी मोठा जनसमुदाय या यात्रेसाठी येतो. चौथी गोष्ट म्हणजे भावांनो, या यात्रेत प्रचंड प्रमाणात भंडारा उधळला जातो. जवळजवळ 50 टन भंडारा या यात्रेत उधळला जातो. त्याच्यामुळे ह्या यात्रेला जगप्रसिद्ध येलो फेस्टिवल म्हणून ओळखलं जातात. तर आजची ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय विठ्ठल बिरदेव लिहायला विसरू नका. आणि येलो फेस्टिवल नाही बरं का, विठ्ठल बिरदेव यात्रा.